गुड मॉर्निंग शेळीपालन फार्म. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, मी रंधे भैया आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे सकाळ सकाळी या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. बरेच दिवस झाले व्यवहाराची व्हिडिओ बघताय, सगळे व्हिडिओ बघताय, पण आपला मेन चॅनलचा मोटिव्ह म्हणजे तुम्हाला मदत होणे. तर मित्रांनो, तुम्हाला मदत होण्यासाठी पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओ काय आहे तर शेळ्यांच्या डोळ्याला चिपडे येतात, पाणी येतं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. म्हणजे आता इथून पुढं चालूच होणार ते सर्रास सगळ्या शेळ्यांच्या डोळ्याला असे चिपडे चिपडे येणार, पाणी येणार किंवा काय होणार. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज सांगणार आहे की शेळ्यांच्या डोळ्याला चिपडे पाणी आल्यानंतर, आता हे बघा, ए बिंगजा घुमजा, हे बघा, ही शेळी आहे नवीन पाठरू आपण जे आणलेलं होतं एक नंबर क्वालिटीचं. तर याच्या डोळ्याला पाणी येत आहे, बघू शकता, चिपडा येत आहे किंवा मग अजून एखाद्या शेळीला तर आलंच असेल. हे याचं मागं कारण काय आहे तेही तुम्हाला मी सांगणार आहे आणि उपाय काय करायचा तेही तुम्हाला मी सांगणार आहे. तर या व्हिडिओकडे जबरदस्तपणे लक्ष द्या. बघा मित्रांनो, एखादी शेळी तर सापडेनच आपल्याला जिच्या डोळ्याला पाणी वगैरे असेल, आणि नसेल जरीही तरी बी बघून घ्या हे का होतं काय नाही होत हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यावरचा उपायसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बघू शकता मित्रांनो, हे बघा समोर दिसत असलेली ही शेळी, हिच्या डोळ्याला पाणी येत आहे, चिकट स्त्राव येत आहे. याच्या मागचं एक कारण, सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे काय, ते म्हणजे आता तुम्हाला नॉर्मली माहितीच असेल की एखाद्या शेळीला फटका लागतो, काटा घुसतो किंवा काय प्रॉब्लेम होतो, माती जाते, फुफाटा जातो, तर त्यावेळेस एखाद्या शेळीला होऊ शकतं. पण जर सगळ्या शेळ्यांना संगच होत असेल तर त्याच्या मागं कारण तुम्हाला सांगतो मी. एक कारण म्हणजे साथ, हिला आलं म्हणून तिला आलं, तिला आलं म्हणून तिला आलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा, हे जे सूर्यदेवता आहे तर यांच्या कृपेमुळं या शेळ्यांच्या डोळ्याला पाणी येतं. म्हणजे काय, उन्हाच्या दिवसामध्ये मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये उन्हामुळे उन्हामुळे काय होतं, उन्हामुळे शेळ्यांच्या डोळ्याला पाणी येतं. आता त्याच्यासाठी काय करायचं तर शक्यतो दुपारच्या वेळेला शेळ्यांना झाडाखाली बसवून ठेवायचं. काही काहींच्या गोठ्यात असतात तर त्यांना दुसरे काही कारण असू शकतात, माती जाणे, फुफाटा जाणे, टोला लागणे किंवा मग ह्या उन्हाळ्यामध्ये जास्त गरमीमुळे, जास्त झळाया लागल्यामुळे शेळ्यांच्या डोळ्याला पाणी वगैरे येत असतं. आता याच्यावर उपाय काय आहे मित्रांनो, ट्यूब्स मिळतात, स्प्रे मिळतात, सगळं काही मिळतं. सॉरी स्प्रे म्हणतोय मी, ट्यूब मिळतात, असे आपण जे ड्रॉप टाकतो ते ड्रॉप मिळतात, सगळं काही मिळतं. तुम्हाला गावठी इलाज सगळ्यात पहिले सांगणार आहे, जो की सगळ्यात कारगर साबित होतो. दरवेळी मी तोच उपाय करतो. तो उपाय म्हणजे कोणता, चला तर तुम्हाला दाखवतो.
अरे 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 टी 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 टी. बघू शकता मित्रांनो, माझ्या हातात तांबे आहे, याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाणी कोणचं आहे मित्रांनो, तर पाणी आहे मिठाचं पाणी. मिठाचं थोडंसं कोमट पाणी मी घेतलेलं आहे. बघू शकता याच्यातून वाफा निघत असतील, तुम्हाला दिसत बी असतील आहे का. तर हे कोमट पाणी घ्यायचं मित्रांनो, मिठाचं पाणी. आणि सकाळ सकाळी मित्रांनो शेळीच्या डोळ्यामध्ये या गरम पाण्याच्या, गरम नाही कोमट पाण्याच्या गुळण्या मारायच्या मित्रांनो, जेणेकरून शेळीचा डोळा एकदम फ्रेश होईल. आता इथे मोबाईल धरायला, कॅमेरा धरायला कोणी नाही, पण तरीही मी ट्राय करतो तुम्हाला एक कसं करायचं काय करायचं ते दाखवण्यासाठी. तर बघा मित्रांनो, बघत राहा. हे बघा, हे मोकार खरट पाणी, सांगू नाही शकत मी इतकं खरट आहे, पण हाय खरट, बरंच खरट. हम्म एका साईडच्याच डोळ्याला आलं होतं, त्याच्यामुळं भरपूर झालं एवढं पाणी, नो प्रॉब्लेम. अजून एखाद्या शेळीला असलं तर पाणी उपयोगात येऊन जाईल आपलं, नसलं तर काही अडचण नाही. आपली बॉयलर बघा कशी आहे, आणि ही आपली <clears throat> ही आपली बॉयलर. आणि हिचं नाव काय होतं मी विसरलो, काय नाव होतं हिचं, हिचं काय नाव होतं, असू द्या. ह्या दोन पाठी आपण ठेवलेल्या आहेत यावर्षी घरी, सिंगल सिंगल झाल्या होत्या तर फास्ट वाढल्या, तर त्याच ठेवल्या आहे. बघा अजून ही क्वालिटी उपलब्ध आहे रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती. फुल जबरदस्त डबल हड्डी मापामध्ये काठेवाडी शेळ्या. आता ही दुधाची आहे, केवढं माप आहे जबरदस्त. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.
आह. बाकी पिल्लं सुद्धा आहेत बघा. आता अशी पिल्लं दिली आपण पाच हजार रुपयानं. जर कोणाला अजूनही पाहिजे असेल तर पाठी आहेत बघा. ही एक पाट आहे, ही एक पाट आहे, ही एक पाट आहे आणि ह्या सगळ्या म्हणजे प्युअर क्वालिटीच्या काठेवाडी पाठी आहेत. अं, काय विषय नाही आहे, जबरदस्तपणे. ओके, बघू शकता. आ हा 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 मापलंय जबरदस्त आहे बरं का. व्हिडिओमध्ये कळतं का नाही कळतं काही माहीत नाही, पण मोठ्या मापाचे आहेत आणि जे आत्ता आपण डोळ्याला पाणी मारलं तशा त्या मापाच्या सुद्धा शेळ्या आहेत. अजून ह्या मापाच्या सुद्धा शेळ्या आहेत. ही तर लय भारी गुणाची राध आहे आपली. ही एक आहे, लिटरभर दूध येईल. एकदम बुट्टी शेळी पण लिटरभर दूध आहे. काय क्वालिटी तिची तिलाच माहिती बिचारीला. उठ बरं, बघू शकता. ओके, हां, तर मित्रांनो अजून एक गोष्ट, हे बघा तुम्हाला ट्यूब दाखवायची ती, तर ही आहे पेंडिस्ट्रीन एस एच ट्यूब. ही ट्यूब कशासाठी यूज करतात हे, तर पेंडिस्ट्रीन एस एच ट्यूब मित्रांनो मेनली आपलं कासदाह जेव्हा होतो किंवा मग शेळीच्या सडातून पाणी येतं किंवा जखम होते कासाला, त्यावेळेला ही पेंडिस्ट्रीन एस एच ट्यूब वरून लावतो किंवा मग मध्ये सोडत असतो आपण. पण मित्रांनो आता सध्या हिचा उपयोग काय, तर हिचा उपयोग आपण करणार आहोत त्या शेळीच्या डोळ्यामध्ये टाकायला. कशासाठी, तर तिचे जे चिपडे येले, आता नॅचरल उपाय तर आपण केला, चांगली गोष्ट आहे, पण मित्रांनो नॅचरल उपायसोबत मेडिसिनल यूज, आता तुम्हाला माहिती आहे आपला मेडिसिनसाठी जो आपण ग्रुप खोललेला आहे तो तर एकदम बेस्ट चालू आहे. फीस त्याची एक हजार रुपये आहे. खाली नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप करू शकता तुम्ही, काही विषय नाही. एखाद्याला लयच अडचण असली तर तेही सांगू शकता, काही विषय नाही आहे. आणि पेंडिस्ट्रीन एस एच ट्यूब कशी यूज करायची ते मी तुम्हाला आता दाखवतो. बघा, हे बघा, धरली. आता आता काय करावं बुवा, अब क्या करू क्या करू मैं इसको, कुछ तो करना पड़ेगा ना भाई. पहिल्यावानी जुगाड करतो. शेळी बघा दाबून धरलेली आहे आणि कुठे गेली शेळी? हे बघा, अवघड आहे. चला, मी तिच्या डोळ्यात ही ट्यूब टाकून ठेवतो आणि मग तुम्हाला दाखव. तशी टाकली मी बरीचशी, अजून थोडीशी टाकून तुम्हाला कॉल करतो मी. आहा, बघू शकता मित्रांनो, शेळीच्या डोळ्यात आपण पेनिस्ट्रीन ट्यूब टाकून फ्रेश करून घेतलेला आहे. आता व्यवस्थित तिचा डोळा होऊन जाईल. व्हिडिओ कंटेंटसाठी नाही तर प्राण्यांची काळजी घ्यावाच लागती, तर त्यामुळे आता ते आपण व्यवस्थित तिची ट्रीटमेंट करून घेतलेले. उद्यापर्यंत तिला फरक पडून जाईल. आता उन्हाचं एखाद्या शेळीला होतं, तिला ट्रीटमेंट नाही बी केली तर काही फरक पडत नव्हता, पण बरं राहतं ट्रीटमेंट करेल कधी बी. आता आहेच अजून, आता दूध वगैरे डेअरीला गेलेलं आहे ऑलरेडी. ही पाट लागत असली तर सांगा बरं का कोणाला. लय जबरदस्त शेळी आहे. एक लिटर दूध तिला एका टायमाचं आहे आणि खूप म्हणजे इतकी बारीक आहे ना, हे बघू शकता. अं, गुडघ्या एवढी नसन, थोडी मोठी असन, पण जबरदस्त, काय विषय नाही. ही एक आहे डिस्को डान्सर. डिस्को डान्सर हिचं नाव ठेवलेलं आहे. काहून माहिती आहे का, ही उभा राहिली की एक पाय असा वर धरती, पण प्रॉब्लेम प्रॉब्लेम तिला काहीच नाही. हिटग्या शेळ्या राहत्या. चलो bye bye, love you all. एक चीज मंगी आणि दोषी नवाई. तसा आज सकाळचा टाइम आहे, आता झाडण वगैरे करावं लागेल. Bye bye, love you all.